नहीं बल्कि पूरे देश में भाजपा अपनी सत्ता चलाने चाहती है पूरे देश में सर्विलेंस चलाना चाहती है आज अगर आप ही हर एक आम नागरिक के घर में सीसीटीवी लगाया जाएगा और यह कहा जाएगा कि आप क्या खाओ और क्या पहनो क्या प्रकार से प्रतिक्रिया को प्रचार तो शुरू है आदिपन को अनेक वे आगे वे जिले गए आज उद्धव साहब धाराशीव मे प्रचार आपण पाहताय जोरात सुरू आहे इकडे लोक सगळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा महाविकास आघाडी सोबत आहे आम्ही आता जोडं करत आहोत प्रचारापेक्षा लोकांचे आशीर्वाद आणि प्रेम घेतो सभा घेतात उपस्त एकच आहे मनसेचे कार्यकर्त्यांना जे सगळे उद्योग भाजपा गुजरातकडे पाठवत आहे त्यांना त्यांनी बिनशत प्रार्थिमा कधीपासून आहे एक वेगळी चर्चा आहे की भास्कर जाधव काल पण उपस्थित नव्हते आज पण उपस्थित नाही उद्धव ठाकरे यांच्या सभेला नव्हते आजच्या सभेला राहिले पण पाहिजेत कारण ते स्टार प्रचारक आहेत जर आम्ही सगळे एका ठिकाणी असलो तर काय उपयोग नाही नाही ते बारामती येत आणि त्याला मी काल फोन करून सांगितलं देखील तिथे थांबायला कारण आम्ही जर स्टार प्रचारक एका ठिकाणी सगळे फिरलो काल मी सुषमाताईना पण सांगितलं पण त्यांची रोज सभा होती तर आम्ही सगळे एका ठिकाणी जाऊन उपयोग नाही सगळे वेगवेगळे फिरलो मिळणार का आता एकच आहे पहा आपण मनसेच्या कार्यकर्त्यांना विचारतो त्यांच्या नेत्यांबद्दल कधी काही बोलत नाही कार्यकर्त्यांना एवढंच विचारत आहे की भाजप जे गुजरातला सगळे इंडस्ट्रीज पाठवत आहे उद्योग पाठवत आहे रोजगार पाठवत आहे त्यांना मनसेचे कार्यकर्ते सरकारने बंदी आठवलेली आहे आता आठवली असेल पण एवढे दिवस गुजरातला जो त्यांनी एक वन साइडेड हे दिलं होतं बायस दिला होता तो महाराष्ट्राकडे का तेवढं वजन देत नाही लक्ष देत नाही महाराष्ट्राबद्दल एवढा द्वेष का निवडणुकींच्या तोंडावर हा पण एक जुमला आहे असं वाटतंय जुमला आता जुमल्याचं नाव गॅरंटी केलंय अजून काय बदल